आरूढ झाले मेघमध्ये तिथून वरसू लागले निर्भय पावले मुंबईस. पुढे जेव्हा आले सदनी पाहली खिडक्याद्वारे घोरुनी गेली अडकली चिमणी उडूनी गतप्राण दोन्ही आढळल्या. पाहुणी ऐसा ते देखावा वाईट क्रोध वाटले जीवा. अन्य माना वाचून बिचाऱ्या जीवा मुकल्या या. निघालो जेव्हा जावया शिर्डी पाहता हिने जरी ठेविलो उडी. पडती नाही काळाची उडी गेली बाबुडी मज हाते. म्हणे आता उडाली जी तिची जजून बाबांच काळजी. म्हणून तिथली होणी रान गाची अनुज्ञाची परतावया. नाहीतर तीही मरती अन्नाविन कैसी जगती. आयुष्य सरले हे जरी पावली एक आणि यांचा अनुभव एक तोही श्रवणाय आहे सुरेख. एक पाण्याच्या टाचेचं दुःख भोगीत हे कित्येक मासवरी. शिर्डीस जाणे घडल्या आधी बहुत महिने उगले ही व्याधी. तेथून परतल्या वाटेन बाधी नासली अल्पावधीतची. ऐसीच अनेक दुसरी कथा संतांचा अंत लावून जाता. पायी नमवावा लागला माता मनी नसता ती परिसा. तैसीच दक्षिणा येण्याची नसता मोहपाशी अडकले जाता. भंगुणी आपली दृढ निश्चयता दक्षिण देता कैसी ती. ठक्कर धर्मसी जेठाभाई सॉलिसिटर रहिवासी मुंबई. बळावली पूर्वपुण्य भेटू साईस म्हण झाले. महाजनींचे ते हे शेट उभयतांचा परिचय दाट. वाटेस जाऊन थेट घ्यावी की भेट प्रत्यक्ष. ठक्करजींच्या पेढीवरी काका मुख्य कारभारी. सुटी साधुनी हारोहारी करीत तयारी शिर्डीची. काय वेळी परतती आठ आठ दिन शिर्डीस गाडी दी. आज्ञा नाही साईंची म्हणती ही काय रीती कामाची. तैसे कैसे तरी हे संत बंड नव्हे हे आम्हा पसंत. निघाले शिर्डीचे सुटीत लावाया अंत साईचा.
अंगी दुर्धर देहाभिमान निजैश्वर्याचे महिमान संत तरी मानवा समान किमर्थ मान वाकवावी पाहुणी साईंच्या अधिकार स्थिती पंडित ते किती तेथे बापडे धरमसे ते किती ते.
माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहील की जे कोणी स्वयंसेवक म्हणून त्या शिवपुराणमध्ये सहभागी होऊ इच्छित त्यांनी त्या माहिती पत्रकाच्या आधारावर जी माहिती दिलेली आहे, ऑनलाईन फॉर्म आहे, बारकोड स्कॅन करून तो ऑनलाईन फॉर्म आपण भरला तर आपल्याला तिथं स्वयंसेवक म्हणून काम करायची संधी दिली जाईल आणि महाराजांबरोबर संवाद देखील करता येईल. अशा प्रकारे आपण व्यवस्था केलेली आहे आणि महाराजांना देखील विनंती केलेली आहे. आपण शिर्डी येथे नाव जरी दिलं असेल तरी शिर्डीमध्ये जागा उपलब्ध नसल्याने आपण पाहत असाल की अवघ्या 4000 लोकांमध्ये हा मंडळ.
मज
पामरासी काय थोरपण, पामरासी काय थोरपण, पामरासी काय थोरपण, बाईची वहाण, बाईची वहाण, बाईची वहाण, बाई भरी.
पाहू शकता आमचे कार्यकर्ते आता नाश्त्याला आलेले आहे. आता नाश्ता वाटप चालू आहे. पारायण संपल्यानंतर आता आमचे कार्यकर्ते पूर्ण काम करत आहे. पाहू शकता इथे हे आमचे गावातले आणि शिर्डी साईबाबाचे सगळे कार्यकर्ते आता कामाला लागलेले आहे. पाहू शकता इथे नाश्त्यासाठी आता चहा पाणी आणि नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. पारायण संपल्यानंतर माऊली. नमस्कार दादा, आज इथे पारायणच्या इथे आपण काय साठी कोणती सेवा मिळाली आपल्याला?
महर्षी तुझ अन्याय कोण विद्या करेल कोण दुसरी
पारायणसाठी सेवा करायला आलो आहे शिर्डीला साईबाबाच्या मंदिरामध्ये.
हां.
आता पारायण सुटायचा टाइम झालेला आहे.
बघायची खोड भक्ती गोड लागेल.
आता
अच्छा.
आंबा निराकाराची
हे नाश्त्याचा कार्यक्रम चालू ठेवलेला आहे.
अच्छा.
उपासना, आम्ही देणार नाही दक्षिणा.
15 कोटी पुरा नाश्ता आहे.
आम्ही वाट
हां.
एकूण 4 कॅन्टीन लावलेले आहे.
कविणार नाही म्हणा तरी
हां.
हे आपले फतेपूरचे सेवेकरी पूर्ण टोटल हे.
दर्शना येईल. ऐसा जयाचा पदचित्तर पाहत नाही ते काय
हो का? किती जण आलेले इथे आता?
आता इथे 15 जण आहे.
दक्षिणेचे साष्टांग काय वाहती, हा काय चमत्कार.
15 जण भोजनालयामध्ये असे 3 जणांची गँग आहे.
अच्छा.
उदीचा महिमा देवा सकलांच्या भक्ती प्रेमा
हा आलेली. आता 15 जण आपल्या भोजनालयामध्ये वाढायचं काम करताय.
बाकी 15 जण कुठे गेलेले?
ऐसे पाहती भूजन गृहस्थ दरबार समर्पिले.
ते भोजनालयामध्ये वाढायचं काम करताय. हा
भोजनालयामध्ये तिथे.
ऐसे
भोजनालयामध्ये.
अच्छा.
आणि आम्ही 15 जणांची सेवा लागली इथे.
दिशिया काय उत्तम श्रद्धा उदरेल भक्ती प्रेम संसार दुःख होईल उपशम
हे 15 जणांचा आपण नाश्ता कार्यक्रम करतोय सकाळचा.
हां
यावरी परमसुख
हा
हां.
काय म्हणून हे श्री साई भगती
हे कार्यकर्ते हे लावून द्या थोडं.
अच्छा, हे आपले कार्यकर्ते.
केवल्याची श्रेया प्रती निज सच्चरिती रमावया स्वस्त
मी काय म्हणतो?
पारायण चालू मध्ये ना?
श्री संत सच्चर प्रेरिते भक्त हे काळबंद हृदय श्री साई समर्थ चित्ते उदी महिमाना सूत्रोध्याय
बेस्ट. कुठून आलेले आपण?
आम्ही फत्तेपूर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
गौडः श्री सद्गुरु साईनाथार्पणमस्तु.
किती जण आलेले?
शुभं भवतु.
आम्ही इथं 30 जण आलेलो आहे.
श्री सच्चिदानंद सद्गुरु
30 जण. बाकीचे 15 जण कुठे आहे?
बाकीचे 15 जण तिकडे भोजनालयामध्ये
साईनाथ महाराज की
भोजनालयामध्ये. अच्छा.
कॅटरिंगला.
जय. आणि ऐसे रामवाय इंद्र औषधांचे असेना जावे अडकले बारल्यास उदी मागावी भिक्षांस असे दयाचे संग्रास अतिउल्हास देतील ही ती उदी मग रोज थोडी साईस्मरण श्रद्धा आवडी. मी तो देखील साक्षी भूत सर्वातीत तो एक अनंत कृपावंती तो एक. मी ना देव ना ईश्वर ना अनल हंत ना परमेश्वर यादे हक्क मी यादगार बंदा मी लाचार अल्लाचा सोडून या अहंकार.